आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्या आपण कचरा म्हणून फेकून देतो, तर त्या फेकून न देता त्याच्यापासून खत तयार करून तुम्ही जर या जास्वंदच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण जास्वंदच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, झाडावरती जर कीड पडली असेल तर कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्वंदच्या झाडासाठी आज आपण आपल्या घरातीलच दोन सालींचा वापर करून हे खत तयार करणार आहोत. खत तयार करण्यासाठी मी या ठिकाणी थोड्या कांद्याच्या आणि लसणाच्या साली ह्या घेतलेल्या आहेत. या दोन्ही सालीमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस, सल्फर, झिंक यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडांना याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. झाडावरती भरपूर फुले येण्यासाठी याचा फायदा होतोच, पण झाडावरच्या ज्या कळ्या आहेत त्या मोठ्या आकाराच्या होण्यासाठी, फुलांचा रंग गडद होण्यासाठी या साली अतिशय उपयुक्त अशा आहेत. त्याचबरोबर ह्या ज्या साली आहेत त्या कीटकनाशक म्हणून देखील खूप छान काम करत असतात. तर ह्या ज्या कांदा आणि लसणाच्या ज्या साली आहेत त्या आपल्याला दोन दिवस ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आहेत आणि दोन दिवसानंतर जे पाणी तयार होईल त्याचा वापर आपण झाडांना करायचा आहे. दोन दिवसानंतर याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पुढे पाहणार आहोतच. पावसाळा चालू झाला की जास्वंदच्या झाडाची वाढ ही चांगली होते आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यामुळे आता जूनमध्ये तुम्ही या झाडाची छाटणी करू शकता. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात आणि ज्या नवीन फांद्या तयार होतात त्या फांद्यावरतीच फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. झाडाची छाटणी केल्यानंतर झाडावरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येऊन नवीन फांद्या तयार होण्यासाठी या झाडाला कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत मिळणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी मी या शेणखताचा वापर हा करणार आहे. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खताचा देखील तुम्ही वापर हा करू शकता, कारण या सर्व खतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते. शेणखत जेव्हा तुम्ही झाडांसाठी खत म्हणून वापरता तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, तरच झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. या खतामधील नायट्रोजनमुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. झाडावरील जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, तजेलदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. त्यामुळे महिन्यातून एकदा अशा खताचा झाडांसाठी वापर करणे हे आवश्यक असते.
जास्वंदच्या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून हलवून अशा प्रकारे मोकळी करायची, त्यामुळे माती ही भुसभुशीत होते आणि आपण झाडांना जी खते देतो ती झाडांच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली जातात, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते. तीन दिवसानंतर आपण ज्या कांदा आणि लसणाच्या साली पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या त्याचा रंग अशा प्रकारे हा बदललेला दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा जाळीदार कपड्याच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, कारण या पाण्याचा आपण स्प्रे देखील हा झाडावरती करणार आहोत. ह्या सालीपासून जे पाणी तयार केलेले आहे याचा खत म्हणून वापर करताना जेवढे खत तयार झालेले आहे अजून तितकेच पाणी मिक्स करून नंतरच आपण याचा वापर हा खत म्हणून करायचा आहे. या पाण्याचा आपण झाडावरती स्प्रे देखील करणार आहोत, कारण हे जे कांदा लसणाच्या सालीपासून तयार केलेले पाणी आहे याच्या वापरामुळे झाडावरती जी कीड लागलेली आहे ती निघून जाण्यासाठी खूप चांगला असा फायदा होतो. स्प्रे करताना मात्र जेवढे पाणी तयार झालेले आहे त्याच्या तीन ते चार पट अजून साधे पाणी मिक्स करून पाणी तयार करून नंतरच झाडावरती याचा स्प्रे करायचा आहे. या पाण्याचा संपूर्ण झाडावरती व्यवस्थित असा फवारा केल्यानंतर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच झाडावरती जर कीड असेल तर ती निघून जाईल आणि जरी नसेल तरी झाडावरची जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार झालेली तुम्हाला दिसून येतील. आता आपण हे जे शेणखत आणि कांदा लसणाच्या सालीपासून तयार केलेले हे जे पाणी आहे ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंध्याभोवती गोल असे वर्तुळ तयार करून घ्यायचे आणि नंतरच आपण हे खत झाडाला देणार आहोत. असे केल्यामुळे जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा या खतामधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. एका झाडासाठी दीड ते दोन मुठी एवढे शेणखत आपण वापरणार आहोत आणि जे पाणी तयार केलेले आहे ते एका झाडासाठी दीड ते दोन मग या प्रमाणामध्ये हे खत आपण जास्वंदच्या झाडाला द्यायचे आहे. अशा प्रकारे या खताचा वापर जर तुम्ही जास्वंदच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.